Dnyandev Sopan Muktabai जय जय विठोबा रखुमाई. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई जय जय विठोबा.
मायबाप, तुमचं माझं नातं काहीसं असं आहे. बालक बापाचिये रिगे आणि बापा तेच जेववू लागे. बालक बापाचिये रिगे आणि बापा तेच जेववू लागे. किम तो तोषलेनी वेगे मुखची ओढवी, किम तो तोषलेनी वेगे मुखची ओढवी. याचा अर्थ असा, वासरू गाईला ढुसण्या देऊ लागले की तिला अधिकच पाना फुटतो. प्रिय मनुष्याच्या रोषाने प्रेम दुणावते, तसे माझ्या बोलाने तुमचे कृपाळूपण जागृत होत आहे असे आता मला कळले आहे. तुमची दृष्टी प्रेमामृताचा वर्षाव करू लागली की सकळार्थ माझ्या चित्तात स्फुरतात. येरवी कोंभेला उन्मेष सुखे जरी उदास तुम्ही, येरवी कोंभेला उन्मेष सुखे जरी उदास तुम्ही, तरी अवधान एकले दीजे मग सर्व सुखासी पात्र होईजे. तरी अवधान एकले दीजे मग सर्व सुखासी पात्र होईजे. हे प्रतिज्ञोत्तर माझे उघड ऐका, हे प्रतिज्ञोत्तर माझे उघड ऐका. म्हणजेच तुमचे अनवधान झाले की होणारी स्फूर्ती सुकून जाते. यासाठी तुम्ही अवधान द्या असे मी म्हणतो आहे. अहो, तुमचे अवधान मिळाले की अर्थ बोलाची वाट पाहे, तेथे अभिप्रावोची अभिप्रायते विये, भावाचा फुलोरा होत जाये मतीवरी, असा अनुभव येतो. यासाठी तुम्ही अवधान द्या असे मी म्हणतो आहे. अहो, तुमचे अवधान मिळाले की अर्थ बोलाची वाट पाहे, तेथे अभिप्रावोची अभिप्रायाते विये. अर्थ बोलाची वाट पाहे, तेथे अभिप्रावोची अभिप्रायाते विये, भावाचा फुलोरा होत जाये मतीवरी, भावाचा फुलोरा होत जाये मतीवरी, असा अनुभव येतो. बरे, उलट असाच प्रकार लोकात दिसतो की श्रोता दुश्चित तरी वितुळे मांडला रस. श्रोतेच वक्त्याच्या वक्तृत्वाचे खरे खरे प्रेरक आहेत. म्हणूनच तुम्ही माझे मायबाप आहात.
अवघाची संसार सुखाचा करीन, अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोक, आनंदे भरीन, आनंदे भरीन, आनंदे भरीन तिन्ही लोक, अवघाची संसार सुखाचा करीन, अवघाची संसार सुखाचा करीन.
ज्ञाना, ज्ञाना, तुझ्या डोळ्यात पाणी का रे?
दादा, कुठं जायचंय आपल्याला? खूप वणवण झाली, खूप अवहेलना सहन केल्या आणि आता तेच शिरावर घेऊन नाचतायत. दादा, यासाठी केला होता का हा अट्टहास?
नाही ज्ञाना, चमत्काराला जगात नमस्कार होतो त्यासाठी तुझा जन्म नाही. धर्माला ग्लानी आली आहे ज्ञाना, धर्म जागृत करायचा आहे तुला. तू तत्वज्ञ आहेस, तू कवी आहेस. पूर्वी श्रीकृष्णांनी अर्जुनाला गीतोपदेश केला, त्यातून चैतन्य निर्माण झालं. तेच कार्य तुला करायचंय ज्ञाना. या मरगळलेल्या समाजाला तू हितोपदेश कर. अन्याय अनाचार थांबले पाहिजे. ज्ञाना, तुझ्यामधल्या ईश्वराला आवाहन कर, तुझ्यामधल्या प्रतिभेला जागृत कर आणि लेखणी उचल ज्ञाना, लेखणी उचल.
दादा, तुम्ही मार्ग दाखवा. तुमच्या आशीर्वादाशिवाय सगळं अशक्य आहे. गुरु कृपे वाचोनी मार्ग तो बिकट.
चल ज्ञाना, निघायला हवं
कुठे जायचं दादा?
नेवाशाला.
चला निघूया.
ज्ञानदादा, प्रवरेकाठचं हे नेवासा गाव किती मोहक आहे ना?
होय मुक्ते, हे फार पुरातन पवित्र गाव आहे.
दादा, असं मला असं वाटतंय की काही दिवस इथेच राहावं आणि नंतर आळंदीस जावं.
सोपाना, आता काही काळ आपल्याला इथेच राहावं लागणार आहे.
म्हणजे रे का दादा?
भागवत धर्माचा झेंडा अधिक उंच नेणं गरजेचं आहे. मुक्ते, ज्ञाना, हे फार पवित्र क्षेत्र आहे. पैठण धर्मपीठाची राजधानी, तशी नेवासे ही ज्ञानजननी. इथेच ज्ञान जन्म घेईल. चला देवळात जाऊया.
देवाची ये द्वारी उभा क्षण भरी,
देवाची ये द्वारी उभा क्षण भरी, देवाची ये द्वारी उभा क्षण भरी, तेणे मुक्तीचारी साधियेला,
तेणे मुक्तीचारी साधियेला, तेणे मुक्तीचारी साधियेला.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा,
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा,
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी,
पुण्याची गणना कोण करी.
ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या, जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. तैसा पुढत पुढती तोची, मिया अभिवंदिला श्री गुरुची. जो अभिलाषिती मनोरुची पुरविता तो. देखे विवेके जे होती, ते दोहो तेही न शोचती. जे होय जाय हे भ्रांती म्हणू निया. या उपाधी माझी गुप्त, चैतन्य असे सर्वगत. ते तत्वज्ञ संत स्वीकारिती. देखे अनुक्रमाधारे स्वधर्मू जो आचरे, तो मोक्ष तेणे व्यापारे निश्चित पावे. म्हणोनी संशयाहुनी थोर, आणिक नाही पाप घोर. हा विनाशाची वागुर प्राणियासी. माझा मराठाची बोल कौतुके, परी अमृता तेही पैजा जिंके. ऐसी अक्षरे रसिके मेळवीन. सुवर्णाचे मणी केले, ते सोनियाच्या सुती ओविले. तैसे म्या जग धरिले सबाह्य अभ्यंतरी. तैसा हृदया माझी मी रामू, असता सकळ सुखाचा आरामू. की भ्रांतासी कामू विषयावरी. माझी या विस्तारलेपणाचेही नावे, हे जगची नोहे आघवे. जैसे दुध मुराले स्वभावे, तरी तोची दही. हे विश्वची माझे घर, ऐसी मती जयाची स्थिर. किंबहुना चराचरा आपण जाहला. जे जे भेटे भूत, ते ते मानिजे भगवंत. हा भक्तियोग निश्चित जाण माझा. तुझ पासोनी स्थिती या त्रिभुवना, हे अनादि विश्वरचना ते लटके काई. मज हृदयी सद्गुरु, जेणे तारिलो हा संसार पुरू. म्हणोनी विशेषे अत्यादरू विवेकावरी. आता विश्वात्मके देवे, येणे वाग्यज्ञे तोषावे. तोषोनी मज द्यावे पसाय दान हे.